गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस, मजा मस्ती करायचा दिवस आहे मित्रांनो. तर आज आलेलं आहे शेतामध्ये सोयाबीन पेरलेलं आहे मित्रांनो. सोयाबीन गुडघ्याच्या वर आलेलं आहे. तर हे शेतकऱ्याचं खरं सोनं असतं बरं का. हे असं पीक बघितलं, बहरलेलं पीक की शेतकऱ्याला एक समाधान मिळतं मित्रांनो. तर याच्या इतकं समाधान त्याच्या आयुष्यात कुठलं नसतं मित्रांनो. तसा मीही शेतकरी आहे, परंतु मी का असा शंभर टक्के शेतकरी नाही. व्यवसाय आणि शेती ह्या दोन्ही गोष्टीची सांगड घालून मी हे सगळं करत असतो, पण शेती ही करतच असतो मित्रांनो. पाठीमाग बघा, हे बघा सोयाबीन, कसं सोयाबीन बहरलेले, किती मस्त मजेत आणि रुबाबात हे सोयाबीन डोलतंय. तर मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या हातात काय असतं, फक्त पीक चांगलं आणायचं, त्याची निगा राखायची. पण पुढच्या गोष्टी एकदा पीक हातात आल्यानंतर पुढच्या गोष्टी त्याच्या हातात नसतात. त्याचा भाव काय असेल ते भाव शेतकऱ्याला ठरवता येत नाही. सगळ्यात मोठं हे दुर्दैव आहे मित्रांनो. शेतकऱ्याला स्वतःच्या शेतात पिकवलेल्या कुठल्याही मालाचा भाव ठरवता येत नाही. याच्या इतकं दुर्दैवी गोष्ट कुठली नाही मित्रांनो. बघा, एका फॅक्टरीमध्ये एखादी वस्तू तयार झाली, त्याची एम आर पी त्या उत्पादकाला ठरवता येते, पण शेतकऱ्याला मात्र रात्रंदिवस कष्ट करून पिकवलेल्या ह्या पिकाचं मोल करता येत नाही, त्याची एम आर पी ठरवता येत नाही. हे सगळ्यात मोठं त्याचं दुःख आहे मित्रांनो. तर आजपर्यंत या देशामध्ये अनेक सरकार आली, अनेक सरकारं गेली, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत असा ठाम निर्णय घेणारं कुठलंही सरकार आलं नाही मित्रांनो. कुठल्याही सरकारनं शेतकऱ्याच्याशी शेतकऱ्याची अशी ठामपणे बाजू मांडून शेतकऱ्याला न्याय न्याय दिला आहे असं नाही मित्रांनो. आजपर्यंत अनेक शेतकरी संघटना आल्या, अनेक शेतकरी संघटनेचे नेते आले मित्रांनो. प्रत्येकाने फक्त आपला स्वार्थ साधला मित्रांनो. शेतकरी संघटनेच्या नेत्यांना कुठल्या तरी पक्षाने आमदारकी दिली, खासदारकी दिली, मंत्रिपद दिलं, झालं, परत त्यांनी शेतीचे प्रश्न सोडून दिले त्या शेतकरी संघटनेनं सुद्धा. तर शेतकऱ्याला न्याय देणारा या जगामध्ये अजून कोणीच आला नाही मित्रांनो. शेतकऱ्याच्या पिकाला योग्य ते मोल देणारा श- शेतकरी नेता किंवा मंत्री आजपर्यंत या देशामध्ये तयार झाला नाही मित्रांनो. शेतकऱ्याला जेवढं सडवत ठेवता येईल तेवढं हे सडवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शेतकऱ्याला मरू पण द्यायचं नाही, शेतकऱ्याला जगू पण द्यायचे नाही, अशी ही इथली राजकीय व्यवस्था आहे. म्हणजे शेतकरी हा नेहमी आयुष्यभर आपल्या दारामध्ये उभा राहायला पाहिजे, आपल्या पाठीमागं आला पाहिजे, अशी आपल्या ह्या देशातल्या राज्यकर्त्याची भूमिका आहे मित्रांनो.
शेतामध्ये पेरलेल्या पिकाचे पैसे निघतील का नाही ही भ्रांत ह्या शेतकऱ्याला आहे. या येणाऱ्या पिकातून घर संसार असतो, घर प्रपंच असतो, मुलांची शिक्षण असतात, सावकाराची देणी असतात, बँकेची देणी असतात. अशी बारा प्रकारचे प्रश्न या शेतकऱ्याच्या पाठीमागं असतात मित्रांनो. म्हणून मला शेतकऱ्याचं वाईट वाटतं की जगाचा पोशिंदा पण असा कसा तो उघडा झालेला आहे. मित्रांनो बघा, हे किती एक नंबर सोयाबीन आलेलं आहे मित्रांनो. आता सोयाबीनचा भाग सोयाबीनचा भाव गेल्या तीन चार वर्षामध्ये चार हजाराच्या वर गेलेला नाही आहे आणि ह्याला कमीत कमी पाच ते सहा हजाराच्या वर भाव गेला तर सोयाबीन परवडतं, नाही तर सोयाबीनचा खर्चसुद्धा निघत नाही. आणि म्हणून माझी सरकार कुठ सरकार कुठलंही असू द्या, पक्ष कुठलाही असू द्या, फक्त शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव दिला तर शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण देता येतं, शेतकऱ्याच्या सुद्धा मुलांना इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये घालता येतं, त्यांना चांगल्या प्रकारे उच्च दर्जाचं शिक्षण देता येतं. तर मी M A D B M D M M एवढा उच्च शिकलेला मी एक तरुण आहे, तरी पण मी शेती करायचं सोडून दिलेलं नाही आहे मित्रांनो. शेती ही आज परिस्थिती अशी आहे की शेती नसलेल्या मुलांना कोणी मुली देत नाहीत. तर मला एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना शेती त्यांनी करावी, शेती विकू नये. जसं तुम्हाला शेतामध्ये पीक पेरता येईल तेवढं पेरावं, जेवढी सेवा या काळी आईची सेवा जेवढी करता येईल तेवढी करावी मित्रांनो. भविष्यकाळ हा फक्त शेतीचा असणार आहे हे मी आज ठासून सांगू शकतो. दिवसेंदिवस शेतीचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, औद्योगिक वसाहती वाढत चाललेल्या आहेत, नागरिक वसाहती वाढत चाललेल्या आहेत, शेतीच्या या बिनशेती होत चाललेल्या आहे, त्यामुळे शेतीचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. येणारा काळ हा शेतकऱ्याचा असणार आहे एवढं मात्र मी आत्मविश्वासाने सांगू शकतो. ज्याच्याकडे शेती आहे त्याला शोधत येणार आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी जो हे शेतामध्ये पिकू शकतो भविष्यकाळ त्याचाच आहे, हे मला आज तुम्हाला ठामपणाने सांगावंसं वाटतं. बघा मित्रांनो, सोयाबीन कसं आलं आहे कमेंट्स करा आणि तुम्हाला आजचा दिवस खूप मजेत आणि आनंदात जावो. धन्यवाद, बाय बाय.